तर नमस्कार मंडळी, मी काय भरपूर मार्केट भरलाय आज. दादा कसे आहात? बाराशे रुपये.
बाराशे पिल्लू.
बाराशे. आणि हे कसल्या करपाली साईज बघ, हजार रुपये टोपला.
सहाशे रुपये.
Shoot बघा, साईज बघताय. त्या मार्केट जामच, खूपच मार्केट आज जास्तच भरलाय जरा. तीनशे रुपये किलो. मग श्रावण महिना आहे म्हणून स्वस्त आहे ना.
साडेपाचशे.
आपले डान्सर्स कशा मस्त गाणी. अ लोल तू लोल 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 तू लोल. तर नमस्कार मंडळी, मी ganesh koli, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतोय. बघताय आमची सगळी चिली इकडं तयारी करताय सगळी, मस्त भारी सॉन्ग येणार आहे, बघायला भेटणार आहे. म्हणून आपण समोर आहे मार्केटमध्ये. मार्केट जबरदस्त भरला आहे. मार्केटमध्ये कोळब्या जाम आहेत, बघू चला कोळब्या कसे आहेत. काय भरपूर मार्केट भरलाय आज. हे आई आया लावलं ना सगळा काय बघताय. आता जस्ट मार्केट सुरू आहे आणि भरपूर मावरा. करपाळींची साईज बघताय, असल्या मोठ्या करपाली. घरा पापलेडा बघ असली मोठ्या आहेत. दादा कशी आहेत?
बाराशे रुपये. बाराशे ना आठशे.
बाराशे ना आठशे. बघताय बाराशे आणि आठशे रुपये. आणि आणली अखरे कोलबी, ती कोलबी कारवस. आज पहिला लय दिवसांची मार्केट लागलाय. आमची आमची नाखवीन चालली बघ. हे बघ गलेट, कसा गलेट?
बाराशे पिल्लू.
बाराशे. आणि हे बाराशे कलेट बघा. आता साईज पण भारी आहे कलेटची, एकदम जबरदस्त, मस्त मस्त. हे साईडला पण भरपूर कलेट पापलेट. ताई ताईचा आले ना आज भरपूर मावरा आणलाय. कोळंबी दिसते वर्षी बारक बारक नारव. नाखविणी मस्त उभ्या आहेत आज भरपूर. आता कसं आहे, मार्केट लई दिवस बंद होता ना, आता आलेलो नाखविणी पण आले या मार्केटला. पापलेटा बघा, बघता एकदम जबरदस्त पापलेट. हे बघ कडक पापलेट आणली मस्त मस्त. हे दादानी बघ असल्या करपाली साईज बघ करपालींची. कशात हा का मजात नको करपाली कशात?
बाराशे रुपये.
बाराशे रुपये किलो. बाराशे रुपये किलो आणि बाराशे रुपये किलोची साईज बघा. करंजा मार्केट फुल आता चालू असणार आहे, म्हणजे कंटिन्युअसली चालू असणार आहे. काय भाई
काय पाहिजे बोल.
कशी टोपली आहे
बोंबलाची bombil पंधराशे रुपये, ताजाचा ना एकदम.
bombil? आताच आणलंस का काय डोली कशी?
आत्ताच एकदम ताजाच.
माकल्या
माकल्या हजार रुपये,
माकल्या हजार. आणि कोलबी
कोलबी पंधराशे रुपये.
मस्त आहे, मोठी साईजची कोलबी आहे.
पापलेट पाहिजे काय?
आता नवीन माल श्रावण महिना आहे, पण लोक जास्त मच्छीकडे जास्त असतात.
नाही गाणं लावून गाणं
आम्ही आमचं गाणी Shoot करायला आलो तर काय पाऊस आला, पाखड आहे, कोलंबी आहे आणि bombil जास्त दिसतात मार्केटला. सगळीकडे बघू शकता तुम्ही, सगळीकडं bombil आणि कोलंबी जरा जास्त प्रमाणात दिसते. जाम bombil कोलंबी आहे. नाही काका, आज जरा व्हिडिओ गाण्याचा Shoot आहे म्हणून. बस बस बस, आपला मामा बघा व्हिडिओ बघताय आपल्या. आज आहे ना, आज आमच्या गाण्याचा Shoot आहे ना, म्हणून आम्ही आज इकडे आहे. बाजूला. बस बस बस, thank you thank you काका, thank you. bombil कोलंबी नुसती बघलाय, भरलाय मार्केट पूर्ण, भरपूर आहे. कसा मामा? हजार रुपये टोपला नको, आम्ही उडवून लावल्या. तांबी बघताय, कडक तांबी, भरपूर तांबी आल्या. स्नॅपर स्नॅपर. आणि आज बघताय खूपच मार्केट जरा जास्तच भरलाय. काय बाई काय आणला हो? सरगा. कसा सरग लय मोठा मोठा. चिंबोरा नाही आता सध्या बंद, गणपती होतपर्यंत बंद. कसा सर्ग? अय सर्ग कसा? अय सर्ग कसा? चौदाशे. हे आऊ ये का ते? हे मोठं तेराशे, बारकं चौदाशे. ये ये हातान जे एक. चला, जबरदस्त साईज आहे सर्ग्यांची, कडक. हे बघ भाई, जाशीव का हो परत आज रातचे? म्हणजे आज रातचे सगळे भरत का काय? सगळेजण आज रातचे जाणार आहात. चला मावरा बघू. ताईने काय आणलं ताई? ताई कसं झालं?
पाचशेला जोडी घे, अडीचशेला
पाचशेला जोडी.
सहाशे रुपये किलो.
सूट बघा, साईज बघताय, करपाली. त्या मार्केट जामच, खूपच मार्केट आज जास्तच भरलाय जरा. मार्केटमध्ये जास्त bombil पापडा पण आहेत. ये ताईंचे करा काय आहे ताई? तांबी कशा आहेत?
तीनशे रुपये किलो.
तीनशे रुपये किलो. मग श्रावण महिना आहे म्हणून स्वस्त आहे ना.
श्रावण महिना खपला नाही का माल बघ surmai बघ मस्त.
बारके आहे, मोठी पाहिजे.
मोठ्या नाही, मोठ्या आता लाक्षा आताच गेल्या.
ये ला लाचे आलो, येऊ परत.
या या या.
कोलबी बारके डोलीचं आंबार पण आणली. हे बघ ताई, आंबार.
बरं आहे. दादा bombil घेतलाय.
मग का जाशील का बोट का झालं आपली तांडल लाचतय. हे बघ, नुसतं bombil आणलं पक्क लय मार्केट भरलाय.
मावशी कैसे आहे हो? साडेपाचशे. आणि
तर एकी साईडला बघितलं असेल तुम्ही, पूर्ण आपला हा असा मार्केट पण भरलाय, मस्त मार्केट भरलाय. अलेक्स अलेक्स आला इथं. अलेक्स काय डोलणे लावल्यास?
नाडोली नाही, बंद आहे धंदा.
धंदा बंद आहे. नवीन होडी कवा करायची आहे?
उद्या करायचे आहे.
उद्या करायचे आहे. बोलला पण नाही. आणि एके साईडला बघता, एका साईडला आपला गाणं Shoot चालू आहे. आणि मस्त इथं मस्त बघा नाखविनी कशा नटून. आणि नाखविनी इकडे बघा, आईला नाखवा यो. हे नाखविनी आल्यात मस्त. हे आमचे कोरिओग्राफर आहे हा, भारी एकदम मस्त मस्त बसवते गाणे. आणि इकडं आमचे डायरेक्टर प्रोड्युसर हे बघा यांचा काय चाललंय. काय काय म्हणजे शॉर्ट भेटला असेल एक नंबर. तो व्हिडिओ चालू झाले आले ना तुम्हाला येऊ शॉर्ट दिसेल बघा. तर चला मस्त आपल्या गाण्याचा Shoot चालू आहे इथं. हे बघ मस्त आपले मॉडेल्स, <laughs> आपले डान्सर्स कशा मस्त गाणी गाणं Shoot चालू आहे. ए याला जा बाबाला, ए जा याला, जा या ज्याला, ए जा याला, अ लोल तू लोल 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 तू लोल. बघता इकडं आपली मंडळी fishing करते. काय लागलं बाई? हे ठेवलंय त्या भरपूर बघताय तुम्ही, रॉड भरपूर लावले आहेत. आता वऱ्यात चालू होती इकडं. बघताय आता सगळ्या होड्या इथून बहुतेक निघायच्या तयारी नाहीत. इकडं चाललोय आता मस्त इथून रस्त्यांशी. आणि इथं साहिल भाई काय Shoot करताय तुम्ही? फोटो Shoot करताय?
फोटोशूट करायला असाच.
फोटो Shoot करताय. नागविणी इकडे बघ, नागविणी मस्त इथं भरपूर नागविणी फोटो Shoot करताना दिसत आपल्याला. चला बाय बाय.
बाय, भेटू लवकरच.
चला आम्ही तर आमचं Shoot चालू आहे. आमचं भाई इकडं बाईला कामावर जायचं आहे आणि भाई फुल जोशमध्ये आहे.
लाईफ बनव.
काय भाई जावंच घरा?
चल घराचा लय टाइम झालाय.
चला आपली बोट बघताय कशी आहे, कडक आहे ना?
काय आज Shoot, दुसरं गाणं Shoot झालेलं आहे.
आहे ना, याने नुसता गोंगाट घातलेला. ए अ भाई झाला का आटापला? शांत आला का? चॉकलेट घातली ना?
तर चला बाय बाय, चल बाई
धन्यवाद भैया आल्याबद्दल, एका फोन आल्याबद्दल तुझे मनापासून आभार व्यक्त.
भाई
आणि मेन म्हणजे खास म्हणजे या सगळ्याला दिसतंय ना भाईची कृपा आहे. या आधी पण मी गाणी चांगला दिसणार आहे निव्वल नाही तो ते बघ.
भाई पचास तोला आहे भाई. चला bye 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 bye, enjoy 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 enjoy.
धन्यवाद. चलो भाई.
बघताय असा आमचा Shoot तिकडे चालू आहे अजून. माझा शॉट झाला म्हणून मी निघतोय. इकडे तुम्हाला करंजा मार्केट पण आजच्या व्लॉगमध्ये बघायला भेटला, गाण्याचा Shoot बघायला भेटला. आणि इकडं करंजा मार्केटला इथं आहे ती म्हणजे कटिंग, इथं मावर तुम्ही घ्याल तिकडनं तो सगळा इथे कट करून भेटतं. तर चला, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आज डायरेक्ट लुकमध्ये व्हिडिओ गेला, आवड असेल लाईक करा आणि जास्त शेअर करा. चला बाय बाय.